आपल्या अवतीभोवती 4, 5, 6, 7, 8 वर्षाची मुलं मुली खेळत असतात, बागडत असतात आणि त्यांचं बागडणं खेळणं बघितलं की आपल्याला बरं वाटतं, प्रसन्न वाटतं. अशा छोट्या छोट्या मुलांचे लाड करावेसे वाटतात, त्यांना उचलून घ्यावंसं वाटतं आणि त्यांच्याकडे आपण कौतुकाने बघत असतो. आपण मोठे असतो तर आपण त्यांची काळजी देखील घेत असतो, पण आपल्यामधले लपलेले सैतान आपल्याला ओळखू येत नाहीत. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण अशी घटना बघणार आहोत जी घटना बघितल्यानंतर आपल्याला संताप येणार आहे, त्या व्यक्तीचा मनापासून राग येणार आहे आणि देव अशी माणसं जन्मालाच का घालतो हा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे नागपूर या ठिकाणी. नागपूरमधलं कळमेश्वर तालुका आहे, याच्यामध्ये लिंगा नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये एक कुटुंब राहतं आहे. या कुटुंबामध्ये ते नवरा बायको आहेत आणि त्यांची दोन अपत्य आहेत. एक मुलगी त्यांची 5 वर्षाची आहे आणि दुसरी मुलगी त्यांची 3 वर्षाची आहे. आता 5 वर्षाची मुलगी, 3 वर्षाची मुलगी यांचं असं सुखी जीवन आहे. हे दोन्ही पालक, त्यांचे आई वडील मोलमजुरी करतात, कामधंदा करतात आणि आपला संसार सांभाळत आहेत. आता त्यांचं जे जीवन आहे या त्यांच्या दोन गोड अशा कळ्यांसोबत छान चाललेलं आहे, पण त्यांच्यावर अतिशय वाईट वेळ आलेली आहे. कुठल्याही आईबापाच्या नशिबात येऊ नये असे दिवस त्यांच्यावर आलेले आहेत. असं म्हणतात की लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं आणि ही फुलाप्रमाणे असतात, निरागस असतात. म्हणून त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्या प्रत्येकाला प्रसन्न वाटतं, मोकळं वाटतं, हायसं वाटतं. लहान मुलांसोबत पुन्हा एकदा लहान होऊन आपल्याला खेळावं असं वाटतं. पण या चक्रम आणि या नराधम व्यक्तीने, या राक्षसी व्यक्तीने त्या एका छोट्या मुलीसोबत असं कृत्य केलं आहे की मनुष्यांच्या जगतातली फाशीची शिक्षा देखील त्याला कमी पडेल. आपल्या सगळ्यांना हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्या अवतीभोवती अशा स्वरूपाचे सैतान उपलब्ध आहेत, वावरत असतात आणि आपण आपल्या मुलांना ज्या ठिकाणी आपण मुलं आपली आहेत त्या ठिकाणी एका सुरक्षित वातावरणात आहेत की नाही, आपल्या मुलांकडे आपलं लक्ष एखाद्या घारीप्रमाणे पाहिजे. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी असं म्हणतात, त्याप्रमाणे या मुलांकडे आपलं लक्ष पाहिजे. नाहीतर ही अशी गिधाडं या छोट्या मुलांना टोचून टोचून खाल्ल्याशिवाय राहत नाहीत. 6 डिसेंबर 2019 साधारणपणे दुपारी 12 वाजता आता ह्याचे जे या मुलीचे पालक हे त्या मुलीला त्यांच्या आजीकडे सोडायचे आणि त्यांची आजी या लिंगा गावामध्येच राहत होती आणि जवळपास असल्यामुळे मग त्या मुलींना त्या त्यांच्या आजीकडे सोडून मग त्यांचे आईवडील ते मजुरीला जायचे, इकडे तिकडे कामधंद्यासाठी जायचे आणि त्यांच्या आजीकडे ह्या मुली असल्यामुळे त्यांना निर्धास्त असायचे. आजी आजोबांच्या घरी ज्या ज्या वेळेला ही मुलं असतात त्या त्या वेळेला आपण निर्धास्त असतो, आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नसते. त्याच्यामुळे हे पालक देखील निर्धास्त होते. या घटनेच्या दिवशी ही मुलगी आजीकडे होती आणि त्या त्यांच्या राहत्या घरी तिच्या आईबाबांकडे परतलेली नव्हती. आता या आईबाबांना असं वाटलेलं आहे की आपली मुलगी आजीकडे आहे तर ती तिथे व्यवस्थित असेल, त्याच्यामुळे हे देखील त्यांचं जेवणखाण करून झोपी गेलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता हिची आई तिच्या माहेरी गेलेली आहे, म्हणजे त्या मुलीच्या आजीकडे गेले. आजीकडे गेल्यानंतर ती विचारते त्यांना की मुलीला मी न्यायला आले म्हणते, तर ते मुलगी इथे नाही आहे म्हणतात. त्यांना असं वाटलं की मुलगी त्यांची जी नात आहे ती त्यांच्या आईबाबांकडे गेलेली असेल, त्याच्यामुळे त्याही निर्धास्त राहिलेल्या होत्या आणि यांच्या घरी हे आई वडील दोघेही निर्धास्त राहिलेले होते. पण हा जो मधला काळ आहे हा मुलीसाठी जीव घेणा होता. जी घटना तुम्हाला सांगणार आहे ती घटना अतिशय हृदयद्रावक आहे. तर ही मुलगी गायब झालेली असताना त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी या मुलीची यांनी शोधाशोध केली आणि ही मुलगी न सापडल्यामुळे तातडीने यांनी police station मध्ये धाव घेतलेली आहे. police station मध्ये यांनी रीतसर गुन्हा नोंदवलेला आहे. त्याच्यानंतर मग पोलीस देखील तपासायला लागलेले आहेत, पोलिसांनी देखील शोधाशोध केलेली आहे. त्यानंतर साधारणपणे 2 दिवसानंतर म्हणजे 8 तारखेला ही मुलगी 11 वाजता एका शेतामध्ये मृत अवस्थेमध्ये आढळली आणि ज्या स्थितीमध्ये ती मुलगी आढळली ते बघून सगळ्यांना वाईट वाटलेलं आहे, सगळ्यांच्या हृदयाला पाझर फुटलेला आहे. कारण या मुलीच्या तोंडामध्ये बोळा कोंबलेला होता, तिच्या डोक्यावरती दगडाने घाव घातलेला होता, त्याचबरोबर तिच्या तोंडामध्ये काठ्या कोंबलेल्या होत्या. तिचं मरण फक्त दुर्दैवी नव्हतं, तर अतिशय हाल हाल करून अतिशय वेदना देऊन त्या मुलीला मारलेलं होतं आणि मारण्या अगोदर तिच्यावर अमानुष असा पाशवी बलात्कार या ठिकाणी केलेला होता. आता हे संपूर्ण गाव पेटून उठलेलं आहे. या ठिकाणी या मुलीची हत्या कोणी केली या संदर्भात तपास पोलिसांना घ्यायचा होता. त्यावेळेला मग पोलिसांना काही माहिती मिळालेली आहे, कारण या ठिकाणी CCTV किंवा तांत्रिक तपास करण्यासाठी उपलब्ध माहिती किंवा उपलब्ध सामग्री नसल्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी या मुलीचा तपास सुरू केला आहे. त्यावेळेला पोलिसांच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की ही जी मुलगी आहे ही एका व्यक्तीच्या सोबत त्याला पाहिलेलं होतं आणि याचं नाव आहे संजय पुरी. आता हा संजय पुरी कोण होता? संजय पुरी हा एक मजूर आहे आणि एका शेतामध्ये तो काम करतोय आणि या नागपूरमधलेच एक रहिवासी आहेत, यांची या ठिकाणी जागा जमीन आहे, त्यांचं नाव आहे संजय भारती. या संजय भारती यांच्या शेतामध्ये हा शेतमजुरीचं काम करतोय आणि याच्यासोबत या छोट्या मुलीला काही लोकांनी पाहिलेलं होतं. त्याच्यामुळे मग याची कसून चौकशी केल्यानंतर हा सत्य उघडकीस आलेला आहे. यांनी कबुली जबाब दिलेला आहे. या ठिकाणी याने बलात्कार केल्याचं पोलिसांना सांगितलेलं आहे. नागपूर खंडपीठाच्या कार्यक्षेत्रामधली ही पहिलीच घटना अशी होती की एका आरोपीला 3 वेळेला फाशी देण्यात आलेली आहे.
या आरोपीला कलम 302 अन्वये फाशी, पोस्को कलमांतर्गत फाशी, त्याचबरोबर बलात्काराचं कलम 376 अन्वये फाशी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर अपहरणाच्या गुन्ह्याखाली 7 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा देखील झालेली आहे. याचबरोबर याला इतर आर्थिक दंड देखील भरावा लागणार आहे. आता याला 3 वेळेला फाशी असू दे किंवा एकदा फाशी असू दे, ही फाशी ही फाशी एकदाच असते. परंतु या मुलीसोबत जे त्याने कृत्य केले हे कृत्य म्हणजे अमानवीय आहे, पशुला देखील लाजवणारं आहे. कारण या मुलीला ज्या वेळेला बलात्कार करताना 5 वर्षाच्या मुलीसोबत जेव्हा हा बलात्कार करत होता त्यावेळेला त्याला त्याची बहीण आठवायला हवी होती, त्याला त्याची आई आठवायला हवी होती. माणूस असा कसा लिंगपिसाट होऊ शकतो हा प्रश्नच पडावा, इतकं वाईट कृत्य याने या ठिकाणी केलेलं होतं. कोर्टाचे तत्सम परिस्थितीजन्य पुरावे की त्याला शेवटचं या मुलीसोबत पाहिलेलं होतं, त्याच्यानंतर ती मुलगी त्याच्यापासून वेगळी झाली, हा कोणताही या संदर्भातला पुरावा नव्हता. त्याचबरोबर या आरोपीच्या अंतर्वस्त्रांवरती या मुलीच्या रक्ताचे डाग होते आणि अन्य काही पुराव्यांच्या सबळ पुराव्यांमुळे याला फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. आता या संपूर्ण घटनेमधून आपल्याला शिकण्यासारखं, समजून घेण्यासारखं बरंच आहे. कारण प्रत्येक घरामध्ये लहान मुलं असतात. या लहान मुलांची काळजी घेणे, ही लहान मुलं ज्यावेळेला आपल्यासोबत नसतात त्यावेळेला ती कुठे असतील आणि ती काय करत असतील, त्यांच्यावर कुठला अतिप्रसंग होत नसेल ना, याची काळजी प्रत्येक आईवडिलांनी त्यांच्या घरच्या लोकांनी घेणे जरुरीचे आहे, अत्यंत गरजेचे आहे. कारण मुलांना आपण आपल्यापासून बाजूला ठेवल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये शांततेने राहू नये. आपल्या जवळच्या व्यक्तींकडून या लहान मुलांना धोका नसतो. त्या स्वरूपाची काही गिधाडं आपल्या मुलांवरती लक्ष ठेवून असतात, आपल्या मुलांवरती त्यांची वाईट नजर असते आणि जर का संधी मिळाली तर ही संधी ही लोकं सोडत नसतात. त्याच्यामुळे आपली मुलं कुठे आहेत, ती काय करतात याची खबरबात आपण वेळोवेळी ठेवली पाहिजे. अशी घटना कुणाच्याही बाबतीमध्ये घडू नये अशी आपण देवाकडे प्रार्थना करूया. अशा या नीच नालायक आरोपीबद्दलचं आपलं मत जरूर नोंदवा. भेटूया पुन्हा एकदा रात्री बरोबर 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.